तर मंडळी आघाडाची भाजी आपण करणार आहे. तर मग आता रानात आहे, बांधावरती का नाही इकडं आघाडा उगवलाय. ह्याच्यासाठी काय पैसे खर्च करायला लागत नाही, जे आहे ते निसर्गातलं घ्यायचं आणि चांगलं चुंगलं खायचं, बरोबर नाही?
भाजी करायची. हो.
एकदम कवळं कवळं घे, एकदम आयुर्वेदिक भाजी आहे. पानं तर बघा, आघाडा म्हटलं की आपल्याला वर्षातनं एकदा फक्त गणेश उत्सवात आपल्याला याची आठवण होत्या. खरं म्हणजे एवढी आयुर्वेदिक भाजी आहे की नाही, तुम्हाला थोड्या वेळाने याची सगळी सविस्तर माहिती देणारच आहे, पण त्याच्या आधी आपण ही भाजी घेऊयात.
आणि काही जणांना हे माहित पण नसेल आघाडाची भाजी.
होय, इकडं बघा की हे पानं बिनं कसे आहेत, ही अशा पद्धतीची भाजी असते, मस्त कवळं कवळं का नाही असं आपण ही भाजी घ्यायची. मुसळधार पावसामुळे मागं तलाव गच्च भरलंय बघ कारभारने, आहे की नाही?
होय. हो.
औंधा काय दुष्काळाचा काय विषयच नाही ठेवला आहे पावसानं.
शेतकऱ्यांना काही कमी पडणार नाही. तिकडे आहे का?
हा इकडे घे की.
चला हो, बास झालं.
हो, मस्त भाजी मिळाल्या कवळे कवळे.
कवळे कवळे गार मिळाले.
हो, भाजी बी झकास होणार.
चला तुम्हाला भाजी करून देतो.
हो
भाजी भाकरी खायचं.
हो, कसला आहे की कवळं कवळं एकदम नाही आघाडा भारी की नाही असं वाटायलंय.
हो, कवळी गार आहे. पावसाळ्याच आहे ना, आपल्याला वेगवेगळ्या भाज्या वगैरे.
हा, पावसाळ्यातच रानभाज्या मिळतात, हिरवी बघायला मिळेल का नाही सांगता येत नाही. कारभार नाही एवढं सगळं तलाव भरलंय, पवायचं काय आपल्याला मोह आवरणा झालाय.
हो.
आता पवायचं राहू दे, भाजी धुवून घ्या म्हणतीस होय.
भाजी तर धुवून घ्या. होय.
इकडं तुला तुला मस्त धुवून देतो, इकडे दे इकडं.
भाजी पण आहे. हो. नाही.
बरं खेकडा वेकडा यायचं नाही ना हो इथं.
अहो, तर काय खेकड्याला देणार आहे.
उतरू का पाण्यात जरा वाईस धर, तसं पाणी हलताय त्यामुळे शेवाळची काही काही विषय नाही आहे की नाही.
होय, मस्त पाणी आहे.
हा
मस्त पाण्यात एकदम भाजी पण मस्त येते.
हा, विषयच नाही. बस का झालं का स्वच्छ?
हो, स्वच्छ झालं.
बघ,
हो.
चला मग आता जाऊया.
हो.
नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आम्ही आज अशा ठिकाणी आलोय आणि अशा माणसांच्या सोबत आलोय. आज ठिकाण पण नवीन आणि समधी माणसं बी नवीन दिसत असतील, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मी परिचय करून देणार आहेत. हे आहेत आपले प्रमोद दादा आणि इकडं आहेत वहिनी. गावाकडची चूल नावाचं त्यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि अशा सगळ्या मंडळीकडे आम्ही जात असतो आणि वेगवेगळे गावाकडची माणसं आणि गावाकडचे वेगवेगळे पदार्थ बनवण्यात का नाही माहीर असणाऱ्या माणसाकडे आज आम्ही आलो आहे. तर लोकेशन बी एकदम जबरदस्त आहे आणि अशा निसर्गरम्य वातावरणात इथं आल्यानंतर वेगवेगळ्या रानभाज्या आणि औषधी वनस्पती आम्हाला बघायला मिळाल्यात. म्हणून म्हणलं मस्तपैकी इथंच काहीतरी बेत व्हायला पाहिजे, म्हणून येताना बरंच साहित्य घेऊन आलतो बघा. तर का नाही आज आता इकडं मगाशी तुम्ही बघितलं असेल आघाडा काढून आणलोय. आघाडा एकदम पौष्टिक भाजी असते, त्या आघाड्याची रेसिपी आज आपण बघणार आहे. कारभारने मस्त इकडं वारं बी सुटलंय, पाऊस कधी येईल सांगता येत नाही, त्यामुळे लवकर बेत व्हायला पाहिजे बघ.
हो. होय हो. होय, लगेचच होणार. काय भाजी आहे, जास्त वेळ लागणार नाही.
हा, आणि काय वहिनी तुमच्या सोबत आहेतच, त्यामुळं आज विषय हार्ड होणार आहे की नाही?
होय, आहेत मदतीला आहेत. होय. हो.
दादा कसं म्हणताय?
होय होय, नक्कीच.
हा
कसं आहे, आलेला आहात तुम्ही आमच्याकडे आलेला आहात आणि अशा निसर्गरम्य वातावरणात एक जेवणाची एक लज्जत, म्हणजे वेगळीच लज्जत असते.
हा
कसं आहे, शेतकऱ्याच्या घरचं खाणं आणि शेतकऱ्याच्या रानामध्ये बसणं आणि अशा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेणं हे अनुभवाचं एकदा.
हा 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 वा मंडळी, आता येळ घालवून चालणार नाही, कारण कधी बी बरं असू शकते बरं का. आता कदाचित आपल्या रेसिपीमुळे थांबलाय असं म्हणावं हरकत नाही. आता करूयात सुरुवात लगेच.
तर आज आपण बनवणार आहोत आघाड्याची भाजी. तर आपण आहे ना तुम्हाला अगोदर दाखवलेलेच आहे आघाड्याची भाजी काढून आणताना. तर आपण भरपूर इथं भाजी पण काढून आणलेली आहे. तर त्या आघाड्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता अगोदर बघूयात. बघा, आता आपण इकडे भाजी तर स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलेच आहे. आणि इकडे बघा एक कांदा घेतलेले आहे, जिरं, लसूण घेतलेले आहे, हळद आणि इकडे बघा मूग डाळ घेतलेले आहे, थोडंसं आपण आहे ना भिजून घेतलेले आहे, एक टोमॅटो आणि चवीपुरतं आपल्याला मीठ सुद्धा लागणार आहे, तेल आणि इकडे आपण हिरव्या मिरची घेतलेली आहे. तर आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी आहे ना आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे सगळं लागणार आहे. आणि माझ्यासोबत ताई सुद्धा आहे, त्यांना आहे ना मी कांदा टोमॅटो चिरायला देणार आहे. हे तुम्ही चिरून घ्या आणि हो बारीक चिरायचं.
बारीक चिरायचं ना?
आणि इकडे मी कलबुत्यात आणि हिरव्या मिरची आणि लसूण बारीक करून घेतो.
बर.
आणि मिरची जास्त तिखट असेल तर तुम्ही थोडं पण घेऊ शकताय आणि तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घेऊ शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घेऊ शकताय आणि कमी लागणार असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय.
आवडीनुसार ठेवायचं.
आवडीनुसार ठेवायचं. आता लसूण घालूया. हे बघा, आता आपण हिरव्या मिरची आणि लसूण घेतलेली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया नकळत, म्हणजे लवकर बारीक होईल. आपल्याला भाजीमध्ये नंतर मीठ वापरायचंच आहे, त्यामुळे आपण थोडंसं घालून आहे ना आपल्याला हे लवकर बारीक करून घ्यायचं. आणि तिकडं ताईंचं कांदा आणि टोमॅटो चिरूसपर्यंत आपल्या इकडं हे सुद्धा बारीक होतंय.
त्या छोट्या छोट्या बारीक ह्याच्यात कांदा चिरून घ्यायचा. असंच टोमॅटो पण छोटा छोटा बारीक ह्याच्यात चिरून घ्यायचं, म्हणजे भाजीला एकरूप होऊन जातो. मीडियम साईजचा एक कांदा आणि टोमॅटो घेतला आहे भाजीसाठी. आपला कांदा चिरून झाला आहे बारीक, मी बाजूला काढून घेते.
हे बघा आता लसूण आणि मिरची आहे ना बारीक करून घेतलेली आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. असंच बारीक करून घ्यायचं, पूर्ण बारीक पण करून घ्यायचं नाही, थोडंफार जाडसर असेल तरी सुद्धा चालतंय. बघा आता तिकडे कांदा टोमॅटो तर चिरून झालेलेच आहे आणि इकडे आपण चूल पेटवून आहे ना त्याच्यावरती एक मातीचं मडकं सुद्धा ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये आपण घालूया भाजीसाठी तेल घालूया. बघा आता तेल घातलेले आहे. आपण तेल आहे ना थोडंसं गरम करून घेऊया. आणि मातीचं भांडं असल्यामुळे ना आपल्याला जास्त उशीर ते गरम करून घ्यायचं नाही, लवकरच आपल्याला त्यामध्ये ना तेल वगैरे घालायचं. आणि तेल गरम झालं की मगच आपल्याला जिरं वगैरे घालायचं. तर आता तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. तर त्यामध्ये आपण घालूया जिरं. हे बघा आता जिरं घालूया. तेल गरम झालेले आहे. आता जिरं आहे ना चांगलं असं फुलायला पाहिजे. ताई आता कांदा टाक. आपल्याला कांदा घालून आहे ना चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि कांदा पूर्ण असं बारीक चिरून घेतलेले आहे. तर आपण थोडंसं कांदा आहे ना लालसर होऊसपर्यंत आपण हे भाजून घेऊया, परतून घ्यायचं. तर आता कांदा सुद्धा परतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचं. चांगला असं आपल्याला टोमॅटो आहे ना परतून घ्यायचं. हे बघा आता टोमॅटो सुद्धा मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना लसूण आणि हिरव्या मिरची बारीक करून घेतलं ते घालूया. आणि ते सुद्धा आपल्याला कांदा टोमॅटो बरोबर चांगलं असं परतून घ्यायचं. आणि ह्यामध्ये आपण दुसरा कुठलाच मसाला वापरणार नाही, त्यामुळे ना मिरचीच आपल्याला बघून वापरायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हळद पावडर. अस्सल गावरान चवीचे शुद्ध हळकुंडापासून हे बनवलेले हे हळद पावडर आहे, देशी हळद पावडर आहे. राजापुरी व्हरायटीचं आपल्या सांगलीचं सुप्रसिद्ध हळद पावडर आहे. कोणाला लागलं तर ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. हेच आपण हळद पावडर ना इथं वापरणार आहोत. देशी हळद पावडर आहे, अर्धा चमचावरच आपण आहे ना ह्यामध्ये घालूया. तर ह्यामध्येच घालते. इकडे मूग डाळ आपण हे भिजून घेतलं होतं ना ते घालूया.
बघा आता आपण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण आहे ना इकडे भाजी आहे ना थोडंसं आपण चिरून घेतलेले आहे, मोठं मोठं होतं म्हणून आहे ना हे सगळं चिरून घेतलेलं थोडंफार. तर हे सगळं भाजी घालते आणि सगळं आपल्याला आहे ना फोडणी दिलं ना त्याच्यावरती आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण सगळं आहे ना एकजीव करून घेतलेले आहे. तर आपल्याला भाजी शिजण्यासाठी आहे ना आणि त्यामध्ये आपण तूर डाळ वगैरे वापरलेले आहे, त्यामुळे आपण थोडीशी यामध्ये आहे ना मीठ पाणी घालूया, म्हणजे भाजी सुद्धा चांगलंसं शिजेल. यामध्ये मी घालते चवीपुरतं मीठ. आपण मिरची वगैरे बारीक करून घेताना थोडंफार मीठ घातलेलेच आहे, त्यामुळे आता आपल्याला बघूनच घालायचं आहे. पूर्ण आपण सगळं एकदा आहे ना खाली वर करून घेऊया आणि चांगलंसं आपण हे भाजी शिजवून घेऊया. भाजीला मस्त कलर पण येणार, रंग पण येणार आणि मस्त भाजी दिसायला पण चांगलं दिसणार आणि खायला पण तेवढंच चविष्ट लागणार असं हे भाजी आहे. येतोय ना वास? आता आपण हे भाजी चांगलं असं शिजवून घेऊया, जाळ वगैरे लावून.
वास छान आला म्हणजे भाजी एक नंबरच झाली.
होय. हे बघा आता 5 मिनिटं झालेले आहे. आता आपण भाजी शिजले का बघूया. झाकण काढते. हे बघा आता झाकण काढलेले आहे, बघू शकताय भाजी असं पूर्ण असं विरघळलेले आहे. तर आहे ना ह्यामध्ये आपण अजून एक ह्यामध्ये साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे बेसन पीठ आहे. तुम्हाला मी मगाशी साहित्य सांगताना सांगितलं नाही, पण इथं थोडंसं बेसन पीठ सुद्धा वापरणार आहे. बेसन पीठ वापरल्यामुळं ना भाजीला चव सुद्धा चांगलं उतरते, त्यामुळे थोडंसं आपण बेसन पीठ घालूया आणि सगळं आपण परत आहे ना एकजीव करून घेऊया. थोडंसं अजून आहे ना हलकंसं आपण पाणी मारूया, जास्त पण नाही मारायचं, नाहीतर मग रबरबीत होईल, त्यामुळे थोडंसं मारायचं. आणि एक 2च मिनटं आपण आहे ना हे वाफेवरतीच ठेवूया, म्हणजे बेसन सुद्धा आहे ना चांगलं असं भाजीमध्ये मुरून जाईल. हे बघा आता परत 2 मिनटं झालेले, आता आपण भाजी तयार झाली का बघूया. झाकण काढते. हे बघा आता भाजी सुद्धा चांगलं असं विरघळलेले आहे. बघा मस्त भाजीचा सुगंध पण सुटलेले आहे. पाणी सुद्धा पूर्ण हे झालेलं आहे. आता आपण आहे ना भाजी तयार झालेली आहे. आता आपण आहे ना खाली काढून घेऊया. हे बघा आता सगळं भाजी आहे ना इकडे प्लेटमध्ये काढून घेते.
वा मस्त आपण ह्या पद्धतीने आहे ना हे भाजी तयार करून घेतलेली आहे. दिसायला पण खूप छान दिसतोय आणि सुगंध तर फार सुटलेले आहे आणि जेवताना तर मस्तच लागणार आहे भाजी. आणि तुम्ही पण आहे ना तुम्हाला तर असं या पद्धतीने कुठं तर भाजी मिळाली तर तुम्ही पण आहे ना नक्की करून बघा, तुम्हाला पण आहे ना सगळ्यांना ही भाजी खूप आवडेल. हो.
तर मंडळी, पावसाळ्यामध्ये बघा जी शाकाहारी लोक आहेत त्यांच्यासाठी एक मेजवानीच असते. त्याचं कारण पण तसं आहे, कारण पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या रानभाज्या ह्या उगवतात. या परिसरात आम्ही आलो तो भटकंतीसाठी, तर इथंसुद्धा आम्हाला एक रानभाजी सापडली. आपण मगाशी काढून घेतली बघा जी आघाडा, त्याची आपण भाजी बनवलेली आहे. ही बघा तयार केलेल्या आघाड्याची भाजी. आघाड्याच्या भाजीचा आपण आस्वाद घेणार आहे बरं का दादा, पण एक माहितीसाठी आघाडाच्या भाजीचं जरा आपण जाणून घेऊया. कसं आहे, आघाडा ही भाजी आहे ना संपूर्ण भारतामध्ये असं कुठलं ठिकाण नाही की त्या ठिकाणी ही भाजी तुम्हाला सापडत नाही. तर आघाडा भाजीची का नाही पूर्ण भारतामध्ये वेगवेगळे नाव आहेत, म्हणजे ह्याला आंधी झाडा, चिरचिरा, उपांग, अपांग अशी बरीच नावं आहेत. खार मंजिरी आहेत, पण सगळ्यात प्रचलित नावं म्हणजे ह्याचं हिंदीमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा याला अपमार्ग म्हणतात. पण ही भाजी जी आहे ना, कसं आहे, आपल्या ऋषीमुनींनी ह्या भाजीचं आपल्या सणावाराशी संबंध जोडलेला आहे. तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही सुद्धा म्हणजे हरतालिकेच्या उपवासात बघा ह्या भाजीचं तुम्ही पूजला असाल. हरतालिकेची पूजा ही जी आहे ही आघाडाच्या भाजीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असं आपल्या ह्याच्यामध्ये एक मान्यता आहे. गौरी गणपतीला जे आपण 21 पत्री वाहतो त्या 21 पत्रीमध्ये ह्या आघाडा भाजीचा म्हणजे समावेश केला जातो. आता आपल्या ऋषीमुनींनी हे कशासाठी केलं असेल सणावाराशी, तर वर्षातनं उपलब्ध होणारी, एकदाच उपलब्ध होणारी ही भाजी आहे, तर त्या सणावाराच्या निमित्तानं होईना पण ही आयुर्वेदिक भाजी असल्यामुळं लोकांच्या आहारामध्ये यावी यासाठी या भाजीचा समावेश हा अध्यात्माशी किंवा आपल्या सणावाराशी त्यांनी जोडलेला आहे.
माणसानं खाल्लं पाहिजे. केलेलं.
ह्याचं आयुर्वेदिक महत्त्व प्रचंड आहे. पण ह्याचे एक तुम्हाला खासियत सांगतो, वेगळी खासियत सांगतो. कसं आहे, भाजी तर आपण बनवली, पण याचं जर आपल्याला आयुर्वेदिक जर चांगला फायदा उचलायचा असेल तर एक ह्याच्यामध्ये एक अशी म्हणजे वेगळी संकल्पना आहे. काय करायचं, रात्री म्हणजे अगदी गडद अमावस्येच्या रात्री ह्या आघाड्या वनस्पतीची पानं तोडायची. खरं तर आपल्या धर्मात आघाडा रात्रीचा तोडत नाहीत किंवा कुठलीच वनस्पती तोडत नाहीत, पण आपण ह्या औषधे असल्यामुळे हे क्षम्य आहे. तर रात्रीच्या वेळेला ही पानं तोडायची, देशी गाईची गोवरी घ्यायची, त्या गोवऱ्यांवरती ते पाला म्हणजे तो पाला जाळायचा, पण तो सुकवून घ्यायचा, अगोदर सावलीत सुकवून घ्यायचा चांगला. तो देशी गाईच्या गोवरीवरती जाळायचा आणि त्याची जी राख आहे ना ती राख आपण साधारणपणे एक चहाचा चमचा असतो, चहा पुढचा चमचा असतो, तेवढा चमचावर पाण्यात टाकायची आणि ते रोज जर तुम्ही ते जर पिलं पाणी तर तुम्हाला श्वसनाचा विकार, वात विकार, कफ विकार यापैकी कुठलाही आजार होणार नाही.
बर
म्हणजे असं या राखेचं महत्त्व आहे. म्हणजे आणि ह्याच्यामध्ये जीवनसत्वांची अगदी भरमार आहे, त्याच्यामुळे ही भाजी हे आपण खाणं हे म्हणजे आपल्या अतिशय फायद्याचं आहे.
बर बर.
अजून एक दुसरं असं, जर समजा आता आपण सगळी भाजी शिजवली, पण जर दात जर दुखत असला, हिरड्या जर आपल्या दुखत असतील तर काय करायचं, ह्याची 4-2 पानं तोडायची आणि सरळ ती चगळायची.
हां बरं.
चगळी दुसऱ्या मिनिटाला तुमची दातदुखी थांबली पाहिजे.
हां हां हां. बापरे, एवढा फायदा आहे.
एवढा ह्या आघाड्याचं महत्त्व आहे. म्हणजे अशी ही बहुरंगी असणारी आघाड्याची भाजी ही आज आपल्या आहारामध्ये आली. लोकांना ह्या भाजीबद्दल फारसं काही म्हणजे फारसं काही माहिती नाही म्हणा, पण ज्या ज्या वेळेला त्यांना संधी मिळेल त्यावेळेला अशा रानभाजीचा आस्वाद त्यांनी घेतला पाहिजे. आपण खरोखर आज नशिबान आहे की आपल्याला ही रानभाजी मिळाली, सहजासहजी मिळाली आणि आज आपण ती खायला घेतोय.
भाजी मिळाली. बरोबर. वा, क्या बात आहे. म्हणजे एकदम बहुगुणी अशी ही आघाडीची भाजी आहे. मस्तपैकी तुम्ही दोघींनी मिळून ही भाजी बनवलेला आहे. आता आम्ही आस्वाद घेणारच आहे, कारण एवढं सगळं ऐकल्यानंतर काय दम निघतोय होय तो.
<laughs>
त्यामुळं कच्चं खाऊ का काय असं वाटतं, पण तुम्ही तर बनवूनच दिलाय.
नाही ना, कच्चच खावा की, खाऊन बघू आपण, असंच खाऊन बघू, काय हरकत आहे.
हां बर. आता ही भाजी एवढं गुणकार आहे, प्रसाद म्हणूनच द्या तुम्ही आता.
घ्या, असं म्हणताय सा, बर बर, <laughs>
हां चालते ना असं.
चालतंय चालतंय चालतंय.
घ्या घ्या, बघा कसं झालं हे.
खतरनाक. मी तर पहिल्यांदा खातो बरं का.
हा,
हे बघ.
त्यात काय केलंय वहिनीनी, ह्याच्यामध्ये डाळ वापरल्या आणि वरनं बेसन पीठ घातलंय. बेसन पिठामुळं आणि त्या डाळीमुळं आणि ह्या भाजीचं जे पाणी सुटलेलं आहे ना त्या पाण्यामुळं, आणि ह्या सगळं तर कारण आहेच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं काय कारण असेल तर हा परिसर.
तर मंडळी, आजचे हे बहुगुणी आघाडा भाजीची रेसिपी कशी वाटली आणि प्रमोद दादाने दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मात्र आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि गावाकडची चूल आणि गावाकडची टेस्ट या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलची जर लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन बघा, नक्की तुम्हाला ते चॅनल आपल्याला बघायला मिळेल. आणि असं आता माहिती तर बघा की ती माहितीचा माणूस आहे आज आम्हाला लाभलेला आहे आणि आम्ही आज त्यांच्याकडे आलेलो आहे. असं सगळं बेत करता करता मंडळी असे वेगवेगळ्या भाजींचं नाही महत्त्व आपल्याला कळून जाते. त्यामुळे आवर्जून कमेंट करा, लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि आता वेळ झाला इथंच थांबण्याची, पण मंडळी पुन्हा आपण भेटणार आहे अशाच नवनवीन ह्याच परिसरात वेगवेगळ्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट आणि गावाकडची चूल हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.